डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानात देशाची समता, समानता, एकात्मता आणि अखंडता आश्वासन देणारी बंधुता क्रमप्राप्त ठरली आहे. डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचे मुख्य प्रवर्तक संस्थापक मारुती खारवे यांचे प्रतिपादन. नळदुर्ग येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान चौकात करण्यात आले अभिवादन. भारतीय संविधानात नागरिकाचे मूलभूत अधिकार आणि कर्तव्ये यांना खूप महत्त्व दिलेले आहेत. स्वातंत्र्याचा व समतेचा हक्क, शैक्षणिक आणि सांस्कृतिक हक्क, देशाचे सार्वभौमत्व कायम राखणे, देशाची एकता, एकात्मता, समता आणि समानता आणि अखंडता जगात सर्वात मोठे आणि महान असणाऱ्या भारतीय संविधानाच्या निर्मितीचा इतिहास प्रत्येक घरात पोहोचवण्यासाठी तरुणांनी पुढाकार घ्यायला हवे, असे प्रतिपादन डॉक्टर आंबेडकर इंग्लिश मीडियम स्कूलचे मुख्य प्रवर्तक संस्थापक मारुती खारवे यांनी केले आहे. नळदुर्ग येथे डॉक्टर आंबेडकर इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये संविधान दिन साजरा करण्यात आला, त्यावेळेस ते बोलत होते. प्रथमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पुष्पपूजन आणि संविधानाचे प्रास्ताविकेचे वाचन करण्यात आले, यावेळेस ते बोलत होते. तसेच नळदुर्गच्या ऐतिहासिक नगरीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान चौकात स्वामी विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थापक, मुख्य प्रवर्तक, माजी नगरसेवक संजय बताले यांच्या हस्ते संविधान फलकाचे पुष्पहार घालून पूजन करण्यात आले. यावेळी बौद्धाचार्य दादासाहेब बनसोडे व भारतीय बौद्ध महासभेचे आदिनाथ बागडे यांच्या हस्ते निळ्या ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी सोसायटीचे संचालक तथा भावी चेअरमन रघुनाथ नागणे, रिपाईचे नेते दुर्वास बनसोडे, रिपाईचे जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब बनसोडे, भारतीय बौद्ध महासभेचे आदिनाथ बागडे, उमेश गायकवाड, योगेश सुरवसे, अजय कुमार बागडे, सोनू बनसोडे, ऋषिकेश कांबळे, प्रमोद गायकवाड, अमोल कांबळे, तानाजी गायकवाड, अभिमन्यू राजगुरू, अमित बनसोडे, वैभव कांबळे, सचिन बनसोडे, धनु वाघमारे, आयप्पा भांगे, दिलीप भांगे, आशिष लोंढे, कुमार सुरवसे, शैलेश बनसोडे, अमित बनसोडे, संजय कांबळे, महेश वाघमारे, गौतम वाघमारे, कार्तिक बनसोडे, पप्पू कांबळे, किशोर कोंडिबा बनसोडे, गोरख कांबळे, किशोर कांबळे, मीरा थोरात, माया कांबळे, सीमा लोंढे, सुजाता कांबळे, विद्यासागर कांबळे, सुभाष कांबळे, ओम गायकवाड, सुभाष नागिले, ज्योती बनसोडे, मधुमती साखरे, साहिल बनसोडे, अतिश वाघमारे सह नागरिक, बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. नळदुर्ग LIVEसाठी दादासाहेब बनसोडे, नळदुर्ग, धाराशिव.